नमस्कार. बासष्टावी महाराष्ट्र राज्य हौशी मराठी नाट्य स्पर्धेच्या अंतिम फेरीमध्ये नेकी हे नाटक सादर करण्यासाठी आम्ही आहोत चंद्रपूर येथे. आमच्या नाटकाचा सेट लागलेला आहे. नटराज पूजनही झाले. थोर मोठ्यांचे आशीर्वादही घेतले. चंद्रपूरकर रसिक प्रेक्षकांचे सभागृहात आगमनही झाले आणि आमच्या नेकी या नाटकाला सुरुवात झाली.
आणि न्यायचंच असेल ना तर जेवण द्या, हा कचरा नको. हळू बोल, हाफिज भाईने ऐकलं ना तर गजब होईल. काय होईल गजब? आणि काय करणार आहे तुझा हाफिज भाई? आम्हाला माहितीये तो आम्हाला मारणार नाही, कारण आमच्या प्रेताची काडीचीही किंमत नाही. उलट तो आम्हाला जिवंतच ठेवेल, कारण आम्हाला जिवंत ठेवूनच तुम्हाला पैसे मिळतात ना, आणि त्यातूनच तुमचं पोट चालतं ना. म्हणून म्हणतेय, घेऊन जा कचरा आणि काहीतरी खाण्यायोग्य घेऊन ये. तुला एकदा सांगितलं कळत नाहीये का?
इकडे स्टेजवर नाटक सुरू असताना तिकडे ग्रीन रूममध्ये नाटकाला मदत करण्याऐवजी फोटो सेशनमध्ये गुंतलेल्या महान कलावंतांकडे जाऊयात.
घेतलं रे, खूप छान.
लांबून घे ना.
काय करायला लागलास?
फोटो काढायला असतं.
कशाला आला असतं? फोटो काढायला? मग
एक दोनच एक दोनच.
तिकडे महत्त्वाचे आहे, तिकडे नाटक चालू आहे, तिकडे थांबायचं. मग मजा करायला लागलो. व्हिडिओ केली सर तुझा आता.
यांचं फोटो सेशन चालू देऊयात आणि आपण जाऊयात स्टेजकडे.
पण आता तुम्ही इतरांना सेवा द्यायची वेळ आली आहे. चला.
मी नादियाला घरूनच आकडा सांगितला होता.
हाँ, लेकिन अब नहीं चाहिए तो नहीं चाहिए.
तो इसका क्या करू फिर मैं?
विकून टाक गुलाम म्हणून बाजारात. यावेळी हिला घेऊन जाईल. हाँ? एक मुसलमान होके दूसरे मुसलमान को मारेगा तू?
मी माझ्या रुबासाठी हे पण करू शकतो.
वाह, क्या प्यार है. बुरहान, बुरहान, ले चलो इस सबको.
ए, लो.
नाटक संपल्यानंतर मिळणाऱ्या ह्या ज्या टाळ्या आहेत त्यासाठी प्रत्येक रंगकर्मी मंचावर काम करत असतो.
Thank you, thank you Chandrapurkar, thank you. तुमचं असंच प्रेम राहू द्या. धन्यवाद.
नाटकाचा प्रयोग यशस्वी झाल्यानंतर सर्वांसोबत ग्रुप फोटो काढले, कारण या क्षणाची पुन्हा पुन्हा आपणास आठवण झाली पाहिजे. प्रयोग संपल्याच्या नंतर सर्वच कलावंतांच्या चेहऱ्यावर समाधान होते आणि सर्वजण आनंद व्यक्त करत होते. याच खुर्च्यांवर बसून मायबाप प्रेक्षकांनी आम्हाला दाद दिली. आता या खुर्च्या रिकाम्या झाल्या आणि आम्हाला वेध सुरू झाले ते परतीच्या प्रवासाचे. नेपथ्य काढायला सुरुवात केली.
चलो पळू मी. ते आपलं नाही सर, त्यांना सांगून द्यावं लागेल आपल्याला हे.
यस, भेटू. Thank you. Yes yes. चलो बाय बाय. चला बाय बाय.
Bye sir.
Kittu bye कर ना. ए किट्टू, चल बाय बाय.
बाय बाय.
हा, हात मिळव.
आपले प्रकाश योजनाकार श्यामदादा यांनी निरोप घेतला. नेपथ्य काढण्यासाठी सर्वच जण मेहनत करत होते. त्यात किट्टू कसा मागे राहील?
हळू हा. पप्पाला सांग, पप्पाला पप्पाला.
हा हो, काम कर कर राजा.
हा, येऊ दे. किट्टू उचललाय.
हे सोडायला वरचा
किटू स्पॉट काढते, स्पॉट काढ. तीन नंबर तीन नंबर तीन नंबर.
नेपथ्य काढणं झाल्यानंतर जेवण आणि जेवणासोबत चर्चा.
आणि मी म्हटलं आता रागेशने इतकं जोरात ढकललं तर मी किती चांगलं ढकललं तरी किती चांगलं पाडलं तरी त्याला काय व्हॅल्यूच नसणार आहे.
ते कळालं नाही ना पण सर मी ऍडजस्ट केलेलं.
नाही नाही कळालं नाही.
कळालं नाही. नाही कळालं ना, कारण डेडलाईन मी क्रॉस नव्हती केली, लाईट मध्ये होती.
नाही, नाही. छान झालं, छान छान केलं सगळ्यांनी.
इकडे गाडीवर नेपथ्याची बांधाबांध सुरू असताना मोठमोठ्याने हसण्याचा आवाज येत होता, म्हणून मी ग्रीन रूमकडे निघालो.
काय झालं?
सर नसीमा पण मी काही नाही. सर मला लिटरली झालं, अगं तू का डोक्यावर पडली की का? आणि नंतर ते सोडून तिचा तिथं सुद्धा मला त्या कुठेतरी घेऊन गेले. सर तिने तीन चार वेळेस
आणि मेकअप असा भूत सारखा दिसला.
सर इन इन ऐका, हिला कधी कधी दिसली, मला कधी दिसली.
माझं ते सीन होतं ना की शरिया कोर्टासमोर दाखल करतील, ती असं बघितली, मी दोन मिनिटं घाबरूनच गेली, मी माझं एक्सप्रेशनच विसरले काय बोलते काय.
सर खूप वेळेस मागं बघितली यावेळेस. कोणत्या फिल्म मध्ये होती की, पण फील खूप छान होता तिचा.
घे- घेतली तिनं, म्हणजे प्रॅक्टिस पेक्षा छान केलं.
खूप छान
जे काय झालं ते छान वाटलं, पण जे काय केलं ते छान. ते जवळून पाहिल्यावर कळते.
नाही नाही, तुम्हा- तुम्हाला जवळून दिसल्यामुळे तसं वाटलं.
नाही पण आम्ही असं ते असं केलं
नाही.
अचानक बघितलं ना,
मेंदूला जर त्रास झाला तर ते मेंदू
मला दोन मिनिटं वाटलं मला दोन मिनिटं वाटलं मला लांबचं दिसत नाही म्हणून तसं दिसते की खरंच करायला स्टॉपच झाले.
अगं नाही होत. आई, त्या दिवशी पण रन थ्रू मध्ये पण तिने माझ्याकडे असं पाहिलं ना तर मला इतकं हसायला आलं, नशीब सर माझ्याकडे बघत नव्हते, मग मी हसत हसतच ते हे केलं ना, मग ते चुकून गेलं सगळं.
बांग्याची मजा आली पण तू काही ही अशी आणि आणि परत मागं बघायली, मान सुद्धा अशी करायली म्हणलं.
आणि ते झालं ना,
भारी ऍक्टिंग केली.
ते नसीब
आणि मला म्हणाली, मला ते होते तसं.
असं हात केलं ना. आणि ती नसीमा मला भीती वाटते तेव्हा पण ती तसं केली, मी लुकच दिली नाही तिला. मी म्हटलं आता काय खरं नाही,
सर, बसा ना.
नाही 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 जातो.
तिने बांग सारखं बघू लागली.
हो,
मी म्हटलं, हिला काय झालंय? आणि पण बांग बघायली असं बघू ना, मान अशी झाली तिची प्रत्येक बांग.
नाही, ती अशी करत होती, एवढं नव्हती करत, पण आणि आज तिचा ते मेकअप पण होता ना, असं काळं वगैरे केलं ते खूप अक्षरशः तिने अॅनाबेलाचे भूत आहे ना तशी.
अहो, तिचे डोळे मोठे आहेत ना.
सर्वांच्या चेहऱ्यावर आनंद आणि समाधान दिसत होते. हे बघून मलाही खूप आनंद झाला. आता आजची रात्र मुक्काम करून सकाळी लवकर चंद्रपूरला बाय बाय करणार आहोत. परतीच्या प्रवासातील मजा मस्ती बघायला विसरू नका आमच्या पुढच्या भागात. तोपर्यंत नमस्कार.